शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आजी माजी संचालकांच्या मनमानी कारभाराला चाप, बेकायदेशीर आणि नियमबाह्य पदभरती अखेर रद्द. याबाबत सविस्तर वृत्त असे की शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आजी माजी संचालकांच्या मनमानी कारभाराला वरील घटनेने चाप बसला असून बाजार समितीत करण्यात आलेल्या बेकायदेशीर आणि नियमबाह्य पदभरती अखेर रद्द करण्याची नामुष्की संचालक मंडळावर ओढवली आहे. लेखापरीक्षण अहवालात गंभीर आक्षेप असताना सदर बेकायदेशीर व नियमबाह्य निवडीवर तात्काळ निर्णय घ्यावासा संचालक मंडळाला का वाटत नाही? याचाच अर्थ असा होतो की शेतकरी संस्था संपवण्याचे कट कारस्थान तालुक्यात होत आहे. परंतु अशा प्रवृत्ती शिरपूर शेतकरी विकास फाउंडेशन चालू देणार नाही आणि बाजार समितीत अशा बेकायदेशीर निवड झालेल्या पदभरतीमुळे बाजार समितीचे जे काही नुकसान झाले आहे ते नुकसानीची रक्कम संबंधितांकडून वसूल करून संचालक मंडळ अपात्र जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमचा लढा असाच सुरू राहील, असे यावेळी ॲडव्होकेट गोपाल सिंग राजपूत व मोहन साहेबराव पाटील यांनी दिलेल्या प्रसिद्ध पत्रकातून सांगितले आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट गोपाल सिंग राजपूत व आमचे शेतकरी विकास फाउंडेशनचे सहकारी मोहन मोहन साहेबराव पाटील. तर आम्ही शेतकरी फाउंडेशनच्या माध्यमातून कामकाज करतो. तर आमच्या एक गोष्ट अशी निदर्शनास आली की कृषी उत्पन्न बाजार समिती शिरपूर, जिल्हा धुळे यांच्या शासकीय लेखा परीक्षण अहवालात एकवीस बावीस बावीस तेवीसच्या असे नमूद केले होते की बुवा यांनी बेकायदेशीर भरती केलेली आहे. तर सदर भरती प्र भरतीमध्ये स्नेहदीप सुधीर जैन याची नियुक्ती ही बेकायदेशीर ऑडिटरांनी त्याच्यामध्ये दोष दिलेले होते. तर असं असताना सुद्धा यांनी बुवा कारवाई केली नाही, म्हणून आम्ही पणन संचालकांकडे, पणन संचालक पुणे यांच्याकडे पाच आठ दोन हजार चोवीस रोजी तक्रार दाखल केली. त्या तक्रारीचं वर सुनावणी झाली आणि सुनावणी झाल्यानंतर सदर पणन संचालकांनी ते डीडीआरांकडे, डीडीआर सहकारी संस्था धुळे यांच्याकडे ते प्रकरण वर्ग केलं आणि महाशय डीडीआर या धुळे यांनी दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस रोजी की सदर नियुक्ती बेकायदेशीर असल्या कारणाने ही रद्द रद्द केलेली आहे आणि ती नियुक्ती फेटाळण्यात आलेली आहे. तर कशा पद्धतीने शेतकरी संस्थांमध्ये कामकाज चालतं हे वारंवार निदर्शनास येतो आणि जे ऑडिट रिपोर्ट असतात तर त्याला त्याच्यावर त्या पद्धतीने संचालक मंडळ कशी कारवाई करत नाही हे कायम बुवा लक्षात येतं आणि त्याच्यामुळे या संस्थांवर नियंत्रण असलं पाहिजे. येणाऱ्या काळात सुद्धा आम्ही सदर त्या ज्या बेकायदेशीर नोकर भरतीचा जो पगार आहे तोही वसूल करणे कामी आम्ही संचालक व जे संबंधित असतील त्यांच्यावर लवकरच आम्ही त्याच्या संदर्भात बी अर्ज करणार आहोत.
संचालक मंडळ बरखास्त देखील करण्याची मागणी करणार आहोत.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र गुरव, धुळे, शिरपूर.